आणायची आणि हा ती राग यायचा मला.
आणि ती कोपऱ्या कोपऱ्याला बसायची. मला पण त्याचाच राग यायचा.
मी म्हणायची लढा लढा यावं मोरण काम करावं, तू कशी येतो, तुला का काय
हा.
हाय नमस्कार.
म्हणत नव्हती.
काहीच नाही.
हा
<laughs> तर आज पहिल्यांदा सासूबाई घरी आलेल्या आहे त्या
ती पहिले यायची आणि कोपऱ्या कोपऱ्याला बसायची, मला पण राग यायचा तेव्हा तिचा.
हा ती राग यायचा.
आणि मामा इथं झोपल्या त्या.
भरा भरा घरात घुसलं की भेटतंय, आपलंच
हो.
आणि आज उन्हा तानाचा स्वयंपाक केला बरं का आम्ही चुलीवर.
घर आहे, काय भ्यायचंय कोणाला. कांदा कुठे गेला?
बोलू नको काय तो
चुलीवर
काय बोलू द्या की, बोलू काय, आपण काय वाईट बोलतोय?
बोलू दे की, आम्ही काय वाईट नाही बोलत, उलट सांगते त्या कुणाचं चुकलं माकलं असलं तर ती माहीत नव्हतं ती बाबा आ- मला जी राग येत होता त्या गोष्टीला त्या क्लिअर करते त्या. आणि क्लिअर केल्यावर तर माणूस आनंदीच राहतं की बाबा हा चल त्यांच्याकडून काय चुकत नव्हतं, आपल्याकडून चुकत होतं. ह्याच्या पलीकडे काय असतं हाय का ना हो?
मग
उलट कळतंय की उलट मला तर की बाबा चल आपल्याकडून काय चुकत होतं आणि कशामुळे ते आपल्याला जाच करत होत्या, हाय का नाही हो?
एवढी हुशार कशामुळे झाली?
हा आणि त्यांना जाच नसता केला तर आज तर काय मला भटीवरच कुठल्या तरी राहावं लागलं असतं की का नसतं.
मग
तर चला आता आम्ही जेवण करणार आहे. तर आज
तिथनं काढली म्हणून चांगलं झालं.
हम्म.
नका चुलीवर ठेवा गेलं ते येईल.
तेवढ्या कोपऱ्यात
जाऊ दे, ती नसते येत, ती गेल्यात खाऊन.
आमच्या सासूबाईनं भाजी बनवली हा. मामा खाऊन पिऊन झोपला आता निवांत.
खेकडं लावायचं काय मग?
खेकडं दाखवायचं ते का? लिंबू आणावं लागन.
आणि ती चकुली
छोकल्या लिंबू आण. आमच्या सासूबाईनं कारल्याची भाजी आणली होती, आम्ही आल्या आल्या खाल्ली.
त्याच्यामुळे तर भुका नाही त्या आम्हाला.
आल्या आल्या त्यांना खाल्ली, त्यांना खायचं होतं खेकडं. मला म्हणलं मी खेकडं लय बनवते आणि खाल्लं पण नाही तर
लय खाल्लं.
लायला गरम मध्ये खारं बघ कसं लागतं.
मला कसं लागतात खायचं तर.
मी काय तेच घ्यायला लागले.
गार नाही का उपयोग नाही.
गरम गरम पण मरणाचं भाजतंय. लय जुन्या आठवणी काढल्या त्या ह्यांना, लय उशीर गप्पा
आता
हसून हसून
मारल्या.
सुनांचा राग काढलेला आताच आली मी त्याच्यावर, मी आली का कवा?
हसून हसून नुसतं डोकं दुखायला लागलं.
नाही
मग राग आता मा कशी तरी
म्हणजे ह्यांना ह्यां आमच्या आताबाईंना का नाही त्यांचं ते लय लय जुन्या गोष्टी काढल्या होत्या फार मामाच्या. मामा सुद्धा छोकलीच्याच बापासारखा त्रास देत होता.
इतका कशाला एक बात एक नाही म्हणतो.
आमच्या सासऱ्यानं पण सासूला मरणाचा जाच केलेला आहे पहिला. ती सांगत होता आणि ती त्या सांगत होत्या ना आम्ही हसत होतो.
पहिलीच वेळ आहे सांगायची ना, कवा सांगितलंय का मी?
नाही का नाही सांगितलं पहिल्यांदाच असं बसल्यावरच गप्पा छप्पा निघते त्या.
नाही तुम्हाला वाटत असेल ग सांभाळ नाही आगाव हाय.
म्हातारेच आमची आगाव आहे, पण आमची म्हातारी आगाव नाही बर का.
माझं कोण ऐकूनच घेत नव्हतं तर
पाण्याचं टाकलं म्हातारीला बघू.
जाऊ हाल केल्याशिवाय पण चांगलं होत नसतं या.
तशी आमच्या म्हातारीला माया लय असते, पण ती कसं आहे आमचं थोडा थोड्या गोष्टीहून हे होत आहे.
आकडतो
समजून घेत नाही की बाबा चूक कशा, त्यांना पण क्लिअर कधी सांगितली नाही. आता सांगत होत्या व्हिडिओ चालू होता ना तेव्हा म्हणलं तुला जी का नाही भांडायचं कारण एकच होतं की तू काला पिशवी घेऊन बसायची एका कडेला, म्हणून तुला भांडत होते.
पाणी घेतलं का? हे द्यायचं काय?
नुसता रसात दिलाय मला नको
एवढे बास का?
बस, आधी मला तीच खाऊ द्या. नांगी द्या की.
तुम्ही खावा की ग.
मला आवडत.
रशी खायची मग.
जा छुगल्या, तुम्हाला काय आणते खायला?
बटाटा आहे की तिला तळून खायचं.
अन तिला म्हणलं की मी,
कारले येते इथे कारले
अगं आजीनं कारलं आणलं खा.
कडू कडू नाही लागत.
लय चांगलं कारलं लागतंय बघ तू. अगं छोकली कशी बघते.
तिला पण द्यायचं हेच. नको मला, मी नाही- मी राहते उपाशी.
मला
शाळेत ना आली आता, यांची परीक्षा चालू झाली ना. तुम्ही तर लय मोठं घेतलं बाई.
मला सुद्धा नाही बाय मोठे ह्याच्यात.
आता बघा मी कशी खाते या.
बघा आता ती कशी खाते आणि आम्ही बघा कसं खातोय आता मजा. आता घ्या तुम्हाला तुमच्या हाताने.
बागे तुम्ही आहो खाऊन लय चांगलं.
हे काय घेतलंय की?
लिंबू पे काप बिळी असं.
मीठ कमी आहे.
मीठ थोडंसं कमी आहे. आमच्या जाऊबाईनं लय काम केलंय आज. <laughs> सकाळी उठल्यापासून मी सण्याला फक्त घालवलंय ना, आंघोळ केली, काय सुद्धा काम केलं नाही त्यांना. सकाळी उठल्या, सगळी भांडी घासली, झाडू मारला, चूल पेटवली, भात पण केलाय की ग. भात न्यायचा की बाहेर.
पोट आहे मला.
ए, येते आहे का घरात?
काय माहित.
हो का? काय बी काय करायला लागले? काय चाललं तुझं?
मॅगी बनवते.
मॅगी बनवायला लागली. तिला खायचं नाही, डॉक्टरनं सांगितलं. तिला म्हणलं हे ह्यांना खाऊन पिऊन लावलं होतं शाळेत.
कुणाला?
तुम्हाला
किती बटाटा आहे घेऊन कशात?
कुठे ते घालवना?
कच्च.
कसं कसं खायची ते?
बघा का आता. तिला येतं तळाय.
बटाटा होता की चपाती किती किती बटाटा कारलं.
आज जरा चांगलं वाटायला लागलं. आम्ही म्हणत होतो की येत जावा इथं. उलट मी तर म्हणलं माझा कारभार सगळा सासूबाईच्या हातात देईल, पण ते म्हणतात ना आपलं जुनंच घर बरं आहे.
लांब सासू वाढ दिसते, जवळ लगेच ही होती.
काय जवळून काय होतं? आता जाऊ द्या, पण म्हातारं झाल्यावर परत यावं लागेल का नाही? अजून हातपाय चालते तर अजून खुरपायला जावं वाटतंय म्हणून पुन्हा ही तर काय पुण्यालाच असते ती या.
म्हातारपणी तर सांभाळतात तिथे.
मग
ज्योतीला दाखवा.
बघते का आता म्हणते ना मी आता यायचे बंद झाले तर वैरण आईला सुटीक लावून ठेवली वय. आधीच तर मागच्या व्हिडिओ मध्ये म्हणल्या होत्या माझ्या आईला सांगतात फुगवत्यात. हं? आजीला आणि तांब्या भरून.
खावा मुका जत्रा बाला खावा.
हा
त्यांना पाणी
मुका जित्राबाला खावा.
मुका जित्राप नाही ते लय दिवस जिवंत होत ते कालवणात के कालवण केल्यावर ते हे झालं.
कालवण लय त्याच्यात डेंजर दिसत असन.
अगं बिगर तेलाचं हे बिगर रक्ताचं आहे ह्याने हे होत नसतं.
लिंबू भाऊ की.
टायफॉइड होत नसतो, रोग होत नसतो ह्याने.
हा ना.
आहे का याला रागात?
नाही के.
बिगर रक्ताचा आहे प्राणी.